या ठिकाणी अत्यंत दुरावस्था इथल्या खासदार बंडू जाधव यांनी केलेली आहे. म्हणून यावेळी सर्व घराघरात मतदारामध्ये एकच चर्चा आहे की यावेळेस पंजाबराव डख यांनाच आम्ही निवडून आणू. आणि
परभणी लोकसभा निवडणूक अवघ्या नऊ दिवसावर येऊन ठेपलेली आहे. विविध राजकीय पक्षांचा प्रचार सध्या धूमधडाक्यात चालू आहे. आज मी परभणी जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यालय इथं आलेलो आहे. त्यांच्या या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आज आपण त्यांच्याकडे त्यांच्या त्यांना विचारून प्रत्यक्षात जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा.
परभणी जिल्ह्याचं जे राजकीय हवामान आहे हे नक्कीच बदलणार आहे. या महायुती आणि महाविकास आघाडीचे हे दोन्ही उमेदवार आहेत, हे पर जिल्ह्यातले परकीय आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आहेत ते इथले भूमिपुत्र आहेत, शेतकऱ्याच्या हिताचे आहेत. आणि या परभणी जिल्ह्यामध्ये मतदारसंघामधील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी सुशिक्षित बे बेरोजगार रोजगारांचं प्रमाण वाढलेलं आहे. या ठिकाणी अत्यंत दुरावस्था इथल्या खासदार बंडू जाधव यांनी केलेली आहे. म्हणून यावेळी सर्व घराघरात मतदारामध्ये एकच चर्चा आहे की यावेळेस पंजाबराव डख यांनाच आम्ही निवडून आणू आणि आमचा विकास करून घेऊ.
राजकीय वर्तुळात सध्या चर्चा चालू आहे की वंचित बहुजन आघाडीचं जे काही मत आहे त्या मतांचं विभाजन होणार आहे आणि त्याचा फायदा भाजपलाच होणार आहे. जे काही असं राजकीय वर्तुळातून चर्चा होत आहे त्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही हे परके आहेत आणि यांचं आता वंचित बहुजन आघाडी किंवा यांचं मतविभाजन होणारच नाही. सर्व मतदारसंघामध्ये एकच चर्चा आहे की आम्ही फक्त या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहू. या ठिकाणी एन आर सी सी एचा जो मुद्दा आहे तो सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी घेतला घेतलेला आहे. इथला शेतकरी, इथला बेरोजगार, इथला सर्व समुदाय, वंचित घटक हा बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी पंजाबराव डख यांना प्रचंड मताने इथला मतदार निवडून देणार आहे.
अवघ्या नऊ दिवसावर लोकसभेचे मतदान होणार आहे. त्या दृष्टिकोनातून परभणी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार भूमिपुत्र हवामान अंदाज तज्ज्ञ डॉक्टर पंजाबरावजी डख साहेब अत्यंत चुरशीचं इलेक्शन होऊन तिरंगी लढत होणार आहे या म परभणी जिल्ह्यामध्ये. सर्व मराठा समाज, मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज एकजुटीनं वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे. आणि मुस्लिम समाजामध्ये N N R S C N R C आणि सी एच्या संदर्भामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये एन आर सी आणि सी एचा कायदा आम्ही लागू हो होऊ देणार नाहीत, कारण हा कायदा असंवैधानिक आहे असे बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील मुस्लिम समाज हा वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे.
दुसरे जातीवादी पक्षांच्या विरोधात फक्त वंचित बहुजन आघाडीचा आवाज असल्यामुळं आज परभणी जिल्ह्यामध्ये अत्यंत चुरशीची लढत, तिरंगी लढत होत असून याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजय होणार आहे. प्रचार यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धती चालू आहे. मराठा समाजामध्ये जरांगे साहेबांनी सांगितलेलं आहे की विरोधी पक्षाच्या लोकांना बी पाडा आणि सत्तेतल्या लोकांनाही पाडा, असं जे उद्गार त्यांनी काढलेले आहे, याचाच अर्थ असा होतो की इनडायरेक्ट त्यांनी मराठा समाजाला सुद्धा सुद्धा सांगितलेलं आहे की विरोधी पक्षाच्या लोकांना पाडा आणि सत्ताधारी लोक पक्षातील लोकांना सुद्धा पाडा, म्हणजेच वंचित बहुजन आघाडीला निवडून द्या, असा इनडायरेक्ट इशारा त्यांनी परभ महाराष्ट्रातील मराठी स मराठा समाजाला दिलेला आहे. तर मराठा समाज हा अज्ञानी नसून सुज्ञान आहे, तो नक्कीच वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे आणि इथं उमेदवार सुद्धा मराठा समाजाचा असल्यामुळं मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीशी जुडलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज त्यांची अतिशय रोखठोक भूमिका बजावलेली आहे. भाजप सरकारनं जो काही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या जाहीरनाम्याच्या विरोधात आम्ही आहोत. सी ए किंवा एन आर सी कायदा जो आहे तो आम्ही लागू होऊ देणार आहेत असं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज सांगितलेलं आहे. सर, काय सांगाल, आज वंचित बहुजन आघाडीचं आघाडीकडून पंजाबराव डख साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. डख साहेबांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय सध्या परभणी जिल्ह्यातून?
परभणी जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार हवामानतज्ञ पंजाबराव डख यांना चांगला उमेदवार, चांगला प्रचार यंत्रणा भेटलेली आहे. उत्तम प्रकारे शेतकऱ्याकडून, खेडेपाड्याकडून उत्तम प्रकारे त्यांचा त्यांना त्यांचा प्रचार प्रसार सर्व वंचितचे कार्यकर्ते करत आहे. आणि परभणी जिल्ह्याचं वातावरण बघता आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण बघता की ही परभणीची लढत खऱ्या अर्थाने प्रस्थापित मराठा विरुद्ध गरीब मराठा अशी रंगणार आहे.
आपण बघता परभणीची अवस्था तर वीस पंचवीस वर्षापासून अत्यंत खराब आहे. परभणीमध्ये युवक बघा, बरेच अनेक उद्योग बघा परभणीमध्ये नाही आहेत. युवक रस्त्यावर फिरत आहे, कामधंदे नाही आहेत. आणि उमेदवारी डख साहेबाला देण्याचं म्हणजे ते एक हवामान तज्ज्ञ आहेत आणि ते घराघरात पोहोचलेले आहेत. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि अशा आत्तापर्यंतच्या पंचवीस तीस वर्षाच्या या राजकारणामध्ये परभणीची जनता कदरलेली आहे बाकी उमेदवारांना आणि सगळ्याचं म्हणणं आहे की आम्हाला कोणतरी नवीन व आपल्यातला उमेदवार पाहिजे. त्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व मनोज जरांगे पाटील यांनी विचार करून डख साहेबाला उमेदवारी दिलेली आहे. निश्चितच त्यांचा विजय होईल आणि परभणीचा विकास होईल.
आज तुम्ही पाहताय की मी आहे परभणी जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयामध्ये. वंचित बहुजन आघाडीने पंजाबराव डख डख साहेबांना उमेदवारी दिलेली आहे आणि डख साहेब खरोखरच परभणीमध्ये जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करतील असं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रोखठोक भूमिका बजावून सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन बाबा शेख सोबत pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, परभणी.